रामकृष्ण हरी मंडळी मंडळी, आमच्या maval तालुक्यामध्ये म्हणजे आमच्याच गावात कामशेतमध्ये 1 ते 5 तारखेपर्यंत किर्तन महोत्सव झालं. म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह आपण म्हणू शकतो. म्हणजे विठ्ठल परिवार maval taluka तसेच आमदार sunilshelke यांच्या संयोजनाने हा किर्तन महोत्सव संपन्न झाला. तर त्या किर्तन महोत्सवामधले काही क्षणचित्र किंवा किर्तन महोत्सव कशा पद्धतीने पार पाडला जातो, कसं नियोजन असतं, कशा प्रकारे म्हणजे ह्या ठिकाणी kirtan होतात, म्हणजे महाराष्ट्रामधले विविध ठिकाणचे नावाजलेले गाजलेले जे kirtankar असतात त्यांचे या ठिकाणी kirtan संपन्न होत असतात. तर सायंकाळी 7 ते 9च्या दरम्यान किर्तन महोत्सव वगैरे होतं. त्याच्यानंतर महाप्रसाद असतो. तर kirtan संपन्न झाल्यानंतर महाप्रसाद, खूप मोठं एक नियोजन आणि खूप सुंदर प्रकारे हे नियोजन असतं. तर ह्याच्यातलीच काही क्षणचित्र मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे किंवा घेऊन आलो आहे. तर आपण बघू शकताय की किती भव्य दिव्य मंडप व्यवस्था वगैरे किंवा मग इथं आपले ज्ञानेश्वर महाराज आहे, तुकाराम महाराज आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे, ह्यांच्या या मूर्ती लावलेली आहेत. म्हणजे अगदी हे जे भाविक वगैरे येतात तर हा एक सेल्फी पॉईंट आणि हे बघू शकताय तुम्ही की किती मोठं मंडप व्यवस्था. त्या मंडप व्यवस्थेच्या तिथे ह्या मंडप व्यवस्थेच्या पाठीमागेच आपण बघू शकता की स्टेज आहे आणि त्या स्टेजवरतीच सायंकाळी 7 ते 9 या दरम्यान महाराष्ट्रामधले गाजलेले सर्व जे आपले kirtankar आहेत त्यांची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न होत असते. आणि आपण बघू शकताय तुकाराम महाराज, पण विठ्ठल रुक्मिणी यांच्या ज्या या मूर्ती आहेत, विठ्ठल रुक्मिणी, आपले ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, जे भाविक भक्त kirtan श्रवण करण्यासाठी ऐकण्यासाठी येतात त्यांच्यासाठी हा मागील बाजूला आपण बघितलं तो एक सेल्फी पॉईंट आणि या ठिकाणी ही मंडप व्यवस्था. तर मंडप व्यवस्थेचं ह्याच्यानंतर ज्या प्रकारे महाप्रसाद जसा वाटप होतो, महाप्रसाद जे वाटप होतं kirtan संपल्यानंतर ते देखील एक उत्तमरित्या नियोजन असतं. कुठल्याही भाविकाला कुठल्याही प्रकारे महाप्रसाद कमी पडणार नाही याची खूप छान प्रकारे दक्षता घेतली जाते. कुठल्याही भाविकाला म्हणजे हे होणार नाही याचं बारकाईने लक्ष घेतलं जातं. की आपण बघू शकता की दुपारी 11-12च्याच दरम्यान भोजनाची म्हणजे महाप्रसादाची व्यवस्था केली जाते. ह्याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं जातं की महाप्रसाद कमी नाही पडला पाहिजे. आपण बघू शकताय की या किचनमध्ये किती मोठमोठे हे जे टोप वगैरे आहेत त्याच्यामध्ये मग विविध प्रकारे रोज म्हणजे सप्ताह चालू आहे, किर्तन महोत्सव चालू आहे, तोपर्यंत वेगवेगळे मेनू असतात जेवणामध्ये की असं तुम्ही म्हणू शकता की गोडमध्ये वेगवेगळे मेनू सगळ्या याच्यामध्ये. आणि याच्याकडे खूप बारकाईने लक्ष देऊन हे काम केलं जातं की हा महाप्रसाद कुणालाही कमी पडला नाही पाहिजे. एक भव्य दिव्य आपण व्यवस्था म्हणू शकतो की खूप याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं जातं. एकदम उत्तमरित्या ह्याच्याकडे हे असतं की हे सगळं नियोजन असतं. जवळजवळ विठ्ठल परिवाराचे सदस्य तसेच आमदार सुनील आण्णा शेळके यांचे कार्यकर्ते तसेच किर्तन महोत्सवावरती प्रेम करणारे जे भाविक भक्त असतात हे आवर्जून या ठिकाणी येऊन आपल्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं हातभार लावायचं हे करतात. तर आता आपण बघू शकताय मित्रांनो, सायंकाळी 6-6:30च्या दरम्यानच भाविकांची या ठिकाणी एक लाईन लागलेली आहे की प्रत्येक भाविकाला असं वाटतं की कधी 7 वाजतात आणि kirtan चालू होतं की एक प्रत्येक वर्षगणिक हे 7वं पर्व आहे आणि 7व्या पर्वामध्ये पहिलं ते 7व्यापर्यंत भाविक ही आतुरतेने वाट बघत असतात की हे kirtan महोत्सव हा कधी चालू होतो, की इतका उत्साह प्रत्येक भाविकांमध्ये, प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये हा उत्साह असतो. तेवढ्यासाठी त्यासाठी ह्या kirtan महोत्सवाची वाट पाहिली जाते. मित्रांनो तुम्ही बघू शकताय की आता या ठिकाणी भाविक यायला सुरुवात झालेली आहे, भाविक येतात आहेत आणि याच्यानंतर इतकी आलोट गर्दी होते की म्हणजे या ठिकाणी 9च्या दरम्यान बसायला देखील जागा नसते. तर बरेचसे भाविक हे उभे राहून कीर्तनाचा आनंद घेतात. आणि काही भाविक आपण बघू शकता की महिलांसाठी वेगळी व्यवस्था, पुरुषांसाठी वेगळी व्यवस्था, एकदम उत्तम नियोजन. आपण बघू शकताय की मंडप व्यवस्था सोडून देखील भाविक मंडपाच्या बाहेरील बाजूला देखील गच्च भरलेले भाविक आपण बघू शकतोय की इतके ह्या kirtan महोत्सवावरती किंवा या आमदारांवरती प्रेम करणारा हा भाविक वर्ग आहे. आणि तालुक्यातून विविध ठिकाणावरून म्हणजे अगदी 25, 30, 50 किलोमीटर अंतर पार करून ही लोक महोत्सव भाविक भक्त इतक्या लांबून लांबून या kirtan महोत्सवावरती तसेच आमदार साहेबांवरती प्रेम करणारे हे भाविक भक्त किंवा मग आपण बघू शकतो युवा वर्ग, वृद्ध महिला किंवा पुरुष सगळे या किर्तन महोत्सवावरती प्रेम करणारा हा वर्ग आहे. आणि आपण बघू शकता की हे जे जेवणाचं नियोजन आहे म्हणजे किर्तन महोत्सव चालू असताना तर अगदी 20 ते 25 हजार 30 हजार भाविक भक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि या कुठल्याही भाविक भक्ताला महाप्रसाद कमी नाही पडला पाहिजे की या मायबाप जनतेला कुठल्याही प्रकारे त्रास नाही झाला पाहिजे, ही विशेष करून दक्षता घेतात ते मावळचे आमदार सुनील आण्णा शेळके. तसेच मित्रांनो, तर तुम्हाला ह्या किर्तन महोत्सवाचं नियोजन कसं वाटलं, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की मित्रांनो येणाऱ्या 2026ला आपण या किर्तन महोत्सवाला भेट द्याल ही आपल्याला विनंती. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा मित्रांनो. रामकृष्ण हरी मित्रांनो, धन्यवाद.